अ, आता हा जो माझा व्यवसाय आहे हा दोन वर्षापासून सुरू आहे आणि अ, सुरुवातीला काही प्रमाणात अ, अडीअडचणी थोड्याशा आल्या, पण मी टेक्निकली साऊंड असल्यामुळे अ, मी त्याच्यावर मात करू शकलो. कारण कोकण प्रांतात एखादं इंडस्ट्री सुरू करणं, एखादा स्टार्टअप सुरू करणं तेवढंसं सोपं नाही आहे, पण मी अ, त्याच्यात ते निभावून नेलेलं आहे. आता आमचा मागच्या वर्षीचा जो टर्नओव्हर पहिल्या वर्षीचा होता तो साधारण एक तीस पस्तीस लाखापर्यंत गेला होता. या वर्षीचा टर्नओव्हर जो आहे तो पन्नास लाखाच्या आजूबाजूला आहे. पण डेफिनेटली मला वाढवायचं आहे ह्याच्यामध्ये आणि काही एक दोन तीन सी आरपर्यंत तरी टर्नओव्हर जाईल असा माझा प्रयत्न आहे एक पुढच्या एक दोन वर्षामध्ये. ह्या ह्या ह्याच्या वापराने तुमचं रूम टेम्परेचर दोन ते चार डिग्री कमी राहणारच आहे. याची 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 अगदी म्हणजे मी गॅरंटी दिल्यासारखंच आहे.
नमस्कार मंडळी, मी यश काशीद आपल्या लाडक्या आणि आवडत्या Startup with yash Kashid या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, सकाळचे नऊ वाजलेत आणि आज पुन्हा एकदा एका नवीन स्टार्टअपच्या आणि उद्योजकाच्या शोधात मी आलोय कोकणातील कुडाळ या ठिकाणी. येथील एक उद्योजक म्हणजेच आनंद बांदिवडेकर हे मागच्या दोन वर्षांपासून या ठिकाणी कोकणात जो जांभा दगड मिळतो, म्हणजेच आपण ज्याला चिरा बोलतो, त्या चिऱ्यापासून टाईल्स बनवण्याचा व्यवसाय करतात आणि आज त्या व्यवसायापासून ते एक चांगलं उत्पन्न घेत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांच्या ज्या टाईल्स आहे या संपूर्ण ठिकाणी प्रचलित आहे. तर त्यांचा हा व्यवसाय कशा प्रकारे चालतो, त्यांच्या या कंपनीमध्ये टाईल्स कशा प्रकारे बनतात, त्यांच्या व्यवसायाची संपूर्ण जर्नी कशी होती, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. व्हिडिओ खूप सुंदर झाला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलमध्ये आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन क्वालिटी कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता मी फायनली आलोय आनंद बांदिवडेकर सरांच्या टाईल्स फॅक्टरीवर. तर तुम्हाला इथे सर्वीकडे दिसत असेल तर सर्वीकडे चिरे चिरे पडलेत, म्हणजे कोकणातील जांभा दगड आपण ज्याला बोलतो. आणि सर आत्ता आपल्यासोबत आहे, तर ह्या फॅक्टरीबद्दल आत्ता आपण संपूर्ण माहिती त्यांच्याकडून घेणार आहे. नमस्कार सर, कशा आहात तुम्ही?
नमस्कार. मस्त, येस, हो.
एकदम छान वाटलं तुम्हाला भेटून. सर, सर्वात आधी तर तुमचं एक गुड नेम आणि ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली त्याबद्दल सांगा.
माझं नाव आनंद बांदिवडेकर. माझा जन्म देवगड तालुक्यातला आहे, जिथे हा जगप्रसिद्ध आंबा उपलब्ध आहे.
आपला जो आजचा प्रॉडक्ट आहे, आपण जो दाखवणार आहोत, तो म्हणजे लॅटराईट स्टोन, म्हणजे जांभा दगड. आणि या जांभ्या दगडापासून बनलेल्या टाईल्स ह्या आज आपल्याला इथे बघायचं आहेत.
ओके.
तर हा जो लॅटराईट स्टोन आहे ह्याची उपलब्धता ही फक्त कोकण किनारपट्टीवरच आहे. बाकी जगात फार म्हणजे मला वाटत नाही जगात कुठे हा उपलब्ध आहे, असे कुठेतरी असेल, पण अगदी तुरळक प्रमाणात आहे. आणि त्याचा कलर जो आहे जांभळा म्हणजे लालसर कलर जो आहे रॉयल, तो मेन अट्रॅक्ट करणारा आहे. आणि माझा जन्म देवगडचा असल्यामुळे आणि ह्याचा रॉ मटेरियल देवगडलाच उपलब्ध असल्यामुळे आणि माझं इंजिनिअरिंग बेस असल्यामुळे मला ह्या प्रोडक्शनमध्ये उतरावंसं असं वाटलं आणि त्यातून मी हा निर्णय घेतला की आपल्याला हे करायचं आहे.
ओके. मग फायनली तुम्ही त्यासाठी सुरुवात केली.
सुरुवात केली.
मग कसं असतं, आता आपण व्यवसाय सुरू करायची ज्यावेळेस संकल्पना येते त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचा असतो सुरुवातीचा टप्पा.
हो. होय.
अरे सुरुवातीला आपण टाईल्सचं प्रोडक्शन करणार आहे, पण कशा प्रकारे करायचं, रॉ मटेरियल कुठे उपलब्ध होईल किंवा ज्या मशिनरी आहेत त्या कुठे उपलब्ध होईल, तर सुरुवातीचं मॅनेजमेंट कसं होतं तुमचं?
होय. काय झालं, माझं इंजिनिअरिंग बेस आहे. माझं कुडाळ एम आय डी सीमध्ये उद्योग आहे. तिथे मी पॅकिंग मटेरियल बनवतो, प्लास्टिक पॅ पॅकिंग मटेरियल्स, आणि त्याला लागणाऱ्या मशिनरी ज्या आहेत त्या मी स्वतः बनवलेल्या आहेत. म्हणजे त्याचा मला ॲक्च्युली ह्याच्यामध्ये मोठा बेनिफिट झाला. आणि त्याच ह्याच्यामध्ये म्हणजे तो एक ॲडव्हान्टेज घ्यायचा मी ठरवला. आणि मग ह्याला लागणाऱ्या मशिनरी कशा प्रकारच्या आहेत काय, त्याचा मी थोडा अभ्यास केला, यूट्यूबवर अभ्यास केला, केरळामध्ये थोडंसं ब झाकून बघितलं तिकडे, तर मला आयडिया आली. त्या मग संकल्पनेतून मी काही मशीन बनवल्या, तीन मशीन बनवल्या, एक एक युनिट बनवलं आणि देवगडला तीन वर्षापूर्वी मी हे युनिट सुरू केलं. ते आजही सुरू आहे.
ओके.
परंतु एक्सपान्शनच्या दृष्टिकोनातून माझा बेस कुडाळ असल्यामुळे मला मग असं वाटलं की आपल्याला एक्सपान्शनसाठी इथे कुडाळ ही जागा योग्य आहे, कारण देवगडला पाण्याचा थोडासा तुटवडा आहे आणि ह्या प्रोसेसमध्ये पाणी लागतं. ते पाणी आपल्या इकडे उपलब्ध भरपूर प्रमाणात असल्यामुळे मी मग इकडे याचा निर्णय घेतला आणि दोन वर्षापूर्वी हा सेटअप इथे केला.
ओके, म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या म- सर्व मशिनरी तुम्ही स्वतः डेव्हलप केल्या तुमच्या वर्कशॉपमध्ये.
स्वतः डेव्हलप. होय होय होय.
ओके, खूप छान आहे. आणि सर आता या ठिकाणी दिसतं इथं इथे पण सगळीकडे तुम्ही ह्या टाईल्स वगैरे म्हणजे कंटिन्युअसली प्रोडक्शन चालू असतं आपलं?
कंटिन्यू हो, आम्ही दोन शिफ्टमध्ये काम करतो.
ओके.
आता हा हे इथे जे आहे दिसतात ते फिनिश प्रॉडक्ट आहे.
या ठिकाणी.
हो, हा सात बाय बारा किंवा सहा बाय बारा अशा दोन साईज येतात. सात बाय बारा एकोणीसचा स्टॉक आहे हा. इकडे पण फिनिश गुड आहे, तो स्टॉक आहे. आमच्याकडे एकूण चार साईज बनतात. एक दीड इंच बनते, ती पण मोस्टली क्लॅडिंग किंवा पाथवेला वापरतात. आणि त्यानंतर दोन इंचची एक साईज येते पन्नास एम एम, ती स्पेशली पाथवे म्हणजे मॉर्निंग वॉक वगैरे किंवा जॉगिंग, जॉगर्स ते जॉगिंग वगैरे करतात त्याच्यासाठी वापरलं जातं. आणि तीन इंच जी आहे तो स्पेशल पेविंग ब्लॉकला पर्याय पर्याय आहे. आणि हा पूर्ण नॅचरल आहे, म्हणजे तुमच्या ह्याला मॅच दिसणार आहे, जमिनीला मॅच होणार आहे आणि थंड आहे. तो दिवसभर जरी ऊन त्याच्यावर पडलं तरी तुम्ही त्याच्यावर चालल्यानंतर तुमचे पाय भाजणार नाहीत, याची याची गॅरंटी.
म्हणजे ह्याचाच यूज जर आपण एखाद्या बंगल्यासाठी केला, एखाद्या व्हिलासाठी केला, म्हणजे त्याचा थंडावा पण तेवढाच राहील आतमध्ये.
हो हो, नक्की नक्की नक्की. बंगल्याला जर तुमच्याकडे चिरा उपलब्ध नसेल आणि तुमचं कुठच्याही मटेरियलमध्ये तुम्ही जर बंगला बन बनवलेला असेल तर आउटसाईड क्लॅडिंगला हा ही जो एकोणीस एम एमची जी टाईल आहे ही तुम्ही जर लावली आणि त्याच्यावर एक अँटीफंगस जर कोटिंग दिलं, इपॉक्सी वगैरे किंवा मग तो इदर ग्लॉसी असेल किंवा मॅट फिनिश असेल, तो एकदा कोटिंग दिल्यानंतर वर्षानुवर्ष परत त्याला कलर करायची गरज नाही. कलर जशाच तसा इंटॅक्ट राहतो आणि रॉयल आहे तो.
ओके. आणि जसं तुम्ही आता पेविंग ब्लॉकचं बोलले, आता पेवर ब्लॉक जे असतात आणि आपले जे ब्लॉकसाठी आपण वॉर म्हणजे वापरू शकतो, तर आपला ए हे म्हणजे रेटचा डिफरन्स कसा आहे?
हो, हां, हो. पेवर ब्लॉकचा ह्याला थोडासा जो कॉन्क्रीटचे पेवर ब्लॉक येतात त्याच्यात आणि ह्याच्यात थोडासा आमचा कॉस्टली आहे. पण बाकीचे जे क्लॅडिंगचे जे ही ही मेन जो प्रॉडक्ट आहे आमचा एकोणीस एम एमचा, हा कम्पेअरिंग टू अदर टाईल्स स्वस्त आहे. आमचा त्याचा रेट सत्याहत्तर रुपये स्क्वेअर फूट जातो आणि तो स्वस्तच आहे तसं.
म्हणजे बेनिफिट आहे तो कस्टमरचा खूप मोठा.
कस्टमरचा तो बेनिफिट आहे आणि रूम टेम्परेचर तुमचं दोन ते चार डिग्री डेफिनेटली म्हणजे कमीच राहतं.
सर थोडंसं आपल्या फॅक्टरी फॅक्टरीकडे येऊयात. तर फॅक्टरीमध्ये जे काही टाईल्स बनवायची प्रोसेस आहे, म्हणजे रॉ मटेरियल आणण्यापासून एक टाईल्स कशा बनवल्या जातात त्याबद्दल एक माहिती द्या.
हो, हां, आपण आतमध्ये जाऊया का वर्कशॉपमध्ये?
हो हो नक्कीच.
हो, या.
मित्रांनो, आत्ता आपण सरांच्या वर्कशॉपमध्ये आहे जिथं टाईल्स तयार होतात त्या ठिकाणी आता आपण आहे. सर, कशा प्रकारे या टाईल्स बनवल्या जातात आता इथे?
ही मशीन आहे आणि हा आता रॉ मटेरियल आहे. समजा हा जांभा दगड हा रॉ मटेरियल आहे, कच्चा आहे. इथे ह्या मशीनवर आम्ही त्याची रुंदी म्हणजे आता सहा इंचाची रुंदी आहे, ती सहा इंचाचा कट घेतला जातो याच्यामध्ये, म्हणजे एक साईज झाली रुंदीची. हा हा दगड नंतर सेमी फिनिश झाला, तो या मशीनवर येतो.
या मशीनवर दीड इंचाची सेटिंग लावलेली आहे. या मशीनवर तो चिरा ठेवला की त्याच्यापासून पाच सेमी फिनिश्ड टाईल्स निघतात दीड इंचाच्या. फक्त ते सेमी फिनिश एवढ्यासाठी की त्याची लांबी व्हायची बाकी असते. आणि हे सेमी फिनिश्ड आहे ते इथे येतं आणि ही इथे त्याची लांबी तयार होते. हे बारा इंचाची साईज सेट आहे. तर ते ॲट अ टाइम त्याच्यावर चार चार टाईल्स जातात आणि त्याची कटिंग होते, फिनिश भेटतं.
म्हणजे थोडक्यात फिनिशिंग भेटतं त्यांना.
आणि इथून इथून मग तो फिनिश झाला, मग हा फिनिश प्रॉडक्ट सहा बाय बारा
ओके. आता या ठिकाणी दिसतोय की पूर्ण ग्लॉसी आहे, एक चकाकी आहे, मग ते कसे काय येतं त्याला एकदम?
हा आहे. होय होय. हे आम्ही मी डिझाईन करताना मी तेच केलं होतं, कारण ह्याला एकदा बनवल्यानंतर परत पॉलिशिंगचा प्रोसेस म्हणजे तो लेंदी होतो, परत ते मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट वाढते. मग तो विचार करून माझा इंजिनिअरिंग बेसचा मी ॲडव्हान्टेज मला मिळाला. आणि मग मी काय केलं, ग्लॉसीनेससाठी ह्याला वॉटर लुब्रिकेंटचा वापर केला, ज्या जेणेकरून कटिंगमध्ये धूळ होत नाही दगड कट होताना.
ओके.
आणि हाय प्रेशर वॉटर लुब्रिकंट वापरल्यामुळे त्याचे जे कटिंगमधले जे ग्रेन्स आहेत ते ग्रेन्स सगळे वॉश आउट होतात आणि कटिंगमध्येच त्याला एक चांगल्या प्रकारे शायनिंग येते, म्हणजे पॉलिशिंग येते, पर जेणेकरून परत पॉलिशिंग करायची गरज नाही.
सर, आता आपण प्रोडक्शनबद्दल तर संपूर्ण माहिती पाहिली का टाईल्स कशा तयार होतात.
हो हो.
मग आता आपल्या फॅक्टरीमध्ये आता वर्कर्स किती आहेत आणि डेलीचं प्रोडक्शन कॅपॅसिटी काय आहे?
या फॅक्टरीमध्ये माझ्याकडे दहा वर्कर आहेत. एका शिफ्टला पाच, एका शिफ्टला पाच, असे आम्ही दोन शिफ्ट चालवतो. आणि हे दोन दोन युनिट आहेत, दोन सायकल चालतात एका वेळी. आणि याचं प्रोडक्शन जे आहे ते साधारण एक साडेसातशे ते आठशे स्क्वेअर फीट एका शिफ्टला प्रोडक्शन आहे. म्हणजे साधारण दीड हजार स्क्वेअर फूट आम्ही डेली प्रोडक्ट प्रोडक्शन करतो आम्ही.
करतो. म्हणजे पीसेसचा जर विचार केला तर दिवसातून किती पीसेस काढतो आपण?
हां, तीन हजार तीन हजार पीस एका पर डे पर डे.
तीन हजार पीस आपले तयार होतात.
हो हो हो
ओके. सर, कसं असतं आता प्रोडक्शन करणं तर सोपं आहे प्रत्येक व्यवसायामध्ये.
हो हो हो
अं, तुमचा प्रोडक्ट पण छान आहे, युनिक आहे, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक व्यवसायात असते मार्केटिंग.
हो हो
तर मार्केटिंग कसं केलं तुम्ही?
करेक्ट. तोच मोठा विषय होता मार्केटिंगचा. मार्केटिंग कसं करायचं, कारण ह्याची ह्याचे जे फीचर्स पाहिले तर ह्याची गरज खरी तर कोल्हापूर म्हणजे थोडक्यात आपलं पश्चिम महाराष्ट्र, नागपूर, मराठवाडा, हां मराठवाडा, हां, तर त्या बाजूला ह्याची खरी गरज आहे हे माझ्या लक्षात आलं.
म्हणजे परभणी, लातूर, मराठवाडा त्या साईडला खूप गरज आहे याची.
मग मी तिकडे थोडंसं मार्केटिंग करायचा प्रयत्न केला तर तिथल्या लोकांना हे काय माहीतच नाही.
ओके.
ते म्हणाले आम्ही हे कधी पाहिलंच नाही, आम्ही चिरा पाहिला आहे म्हणाले, पण तो चिरा आणून आमच्याकडे घर बांधणं ज्यांनी कोण जे कोण चिरा आणून घर बांधतात ते श्रीमंताचं घर असं अशी त्यांच्याकडे ती संकल्पना आहे.
येस.
मग म्हटलं तेच श्रीमंताचं घर तुम्हाला कमी खर्चात तुम्हाला बांधता येईल इकडे, असं सांगितलं. पण ते म्हणाले अजून लोकांना माहीत नाही तो कन्सेप्ट. मग मी काय केलं, थोडासा फोकस गोव्यावर घेतला, कारण गोव्याचे लोक सध्या पर्यावरणवादी खूप आहेत. मग तिकडे फोकस केला तर हे तिकडे क्लिक झालं. आणि आता जो आमचं प्रोडक्शन आहे, सध्या प्रॉडक्ट आहे, हा गोव्यातच सिक्स्टी पर्सेंट चालतोय. आणि उर्वरित जो आहे आम्ही आता सांगली, सातारा, कोल्हापूर, बेळगाव थोड्या प्रमाणात, पुणे आणि मुंबई इकडे जो चाळीस टक्के नेटवर्क हळूहळू हळूहळू वाढतोय.
ओके. म्हणजे नेटवर्क वाढवण्याचा प्रयत्न चालू आहे त्या ठिकाणी. ओके.
आणि मला वाटतं इयर टू इयर पब्लिसिटी जी आहे त्याच्यातून, किंवा कोणतरी बघतात काहीतरी वेगळं दिसतंय, चिऱ्याची फिनिशिंग आणि ह्या टाईल्सची फिनिशिंग याच्यामध्ये खूप फरक आहे.
खूप फरक आहे. मी पण पाहिलं आताच, खूप फरक आहे.
हां, तर त्याच्यामुळे ते लोकांच्या नजरेत बसायला लागलंय. आता काही कॉर्पोरेट ऑफिसेस वगैरे आहेत तर त्यांच्या फ्रंटला एखाद्या एलिव्हेशनला एखादा पोर्शन, कुठेतरी ऑफिसच्या एका बाहेरचा पोर्शन असे करायला लागलेत. काही गोव्यात बंगलो जे आहेत ते टोटल हंड्रेड पर्सेंट टाईल्सने बनलेले आहेत.
टाईल्स चिऱ्याच्याच आहेत.
म्हणजे outside cladding, inside wall, flooring सर्वच्या सर्व त्यांनी ह्याच्यामध्ये केलेले आहेत. आणि असे कॉर्पोरेट लेवलची अशी ऑफिसर किंवा असे बंगलो बंगलो मी बघितले आहेत.
ओके.
त्यामुळे तर आमचा फोकस गोव्यावर जास्त आहे सध्या.
मग आता ह्या व्यवसायाला घेऊन तुमचं भविष्यातलं नियोजन काय किंवा फ्युचर स्कोप कसा आहे?
मला आता ॲक्च्युली ह्याचा खरा फायदा जो आहे तो विदर्भ, नागपूर इकडच्या लोकांना व्हायला पाहिजे. कारण ह्या ह्या ह्याच्या वापराने तुमचं रूम टेम्परेचर दोन ते चार डिग्री कमी राहणारच आहे. ह्याची याची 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 अगदी म्हणजे मी गॅरंटी दिल्यासारखंच आहे. परंतु तिकडे अजून काही होत नाही. तर आता आम्ही सध्या तिकडे फोकस करतोय हळूहळू की हा तिकडे कसं काय हे करायचं. तर त्यासाठी आता सगळ्यात उत्तम म्हणजे हे मीडियाच आहे. मग आता जसं आपण आता आपली भेट झाली तर या निमित्ताने मला वाटतं माझं बरंचसं काम मार्केटिंगचं होऊ शकेल, सोपं होईल.
सोपं होऊन जाईल. नाही, प्रोडक्ट पण छान आहे तुमचा. तुमच्या प्रो म्हणजे कसं असतं, ठीक आहे आपण सगळं करतोय, पण प्रोडक्ट म्हणजे क्वालिटी देणं मार्केटमध्ये खूप महत्त्वाचं आहे आणि ती क्वालिटी आज तुम्ही मार्केटमध्ये पुरवताय.
होय होय होय.
हां. सर, आता कसं असतं, म्हणजे लोकांना व्यवसाय पाहायला आवडतो, त्यामागचं स्ट्रगल ते पाहत नाही.
नाही.
आता म्हणजे आपण किती लाखो कमवले तर लोकांना काय वाटतं, अरे ह्या व्यवसायातून एवढा फायदा, तेवढा फायदा, आपण पण हा व्यवसाय करायला पाहिजे. पण ॲक्च्युअली आपण पहिल्यापासून आत्तापर्यंत किती स्ट्रगल केला आहे, त्यासाठी काय काय केलं आहे, किती ड्रॉबॅक झाले ते कोणीही पाहत नाही. मग तुम्हाला कोणकोणते असे ड्रॉबॅक झालेत किंवा तरुणांना तुम्हाला काय तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे?
हा आता सुरुवातीचा पिरियड आहे आणि हे इनोव्हेटिव्ह जरी असलं आणि मला माहिती आहे, आज जर मी याची जी कॉस्टिंग, सेलिंग कॉस्ट जी आहे ती जरी हाय ठेवली तरी माझा बिझनेस होणार आहे. पण मला तसं नाही करायचं आहे. मला हा कोकणातला प्रॉडक्ट आहे, माझ्या जन्मभूमीतला प्रॉडक्ट आहे, हा मला जगासमोर आणायचा आहे. आणि ह्याच्या माझ्यापासून अजूनही काही लोकांना प्रोत्साहन मिळून अजूनही ह्याच्यातल्या काही इंडस्ट्री उभ्या राहतील आणि आपल्या कोकणातला हा जो प्रॉडक्ट आहे हा जगभर दिसावा आपल्याला, ती एक माझी अगदी म्हणजे मनापासून इच्छा आहे. ही ही पण एक त्या संकल्प संकल्पनेमागचा माझा हेतू आहे.
म्हणजे चिऱ्यापासून थोडक्यात वेगवेगळे प्रोडक्ट्स पण डेव्हलप करायचे तुम्हाला.
होय, हो, करायचं आहे आणि आपल्या कोकणाचं नाव जगात कुठेतरी व्हावं अशी इच्छा आहे.
ओके सर, तर खरंच धन्यवाद तुमचा. आज अ, हे छोटंसं प्लांट पाहून खूप भारी वाटलंय आणि खरंच खूप छान प्रकारे तुम्ही संपूर्ण काम करताय. तुमच्याकडून खूप मोलाचं मार्गदर्शन भेटतं, त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.